नेहमीचा तोच तोच भात तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा जिरा राईस बनवू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, एक कढई किंवा एक मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये खडा मसाला टाकायचा. त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, चक्री फूल येतं, विलायची येते, लवंग येतं, काळी मिरी येते आणि तेल 1 चमचा आणि मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत काय करायचं आहे, एक वाटी इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा. लिंबू का पिळायचा, तर खडा मसाला आपण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे भात पिवळा होऊ शकतो, पिवळा कलर येतो. साधारण लिंबामुळे पिवळा कलर येत नाही आणि भात मोकळा सुटसुटीत होतो. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आणि परत एकदा एक उकळी काढून घ्यायची आणि इथे भात हलवून घ्यायचा. आता हलवून घेतला की गॅस मिडियम करायचा आणि 5 मिनटं झाकण ठेवायचं. बरोबर 5 मिनटं झाकण ठेवायचं. 5 मिनटानंतरनं झाकण काढायचं, परत एकदा तांदूळ हलवून घ्यायचा आणि त्यानंतरनं आपल्याला इथे परत काय करायचं आहे, झाकण ठेवायचं नाही, तर तसाच उघडा ठेवून आपल्याला तो 80% इथे शिजून घ्यायचा. 70 ते 80% आपल्याला तो शिजून घ्यायचा. हाताने दाबला ना तर तो दाबला पाहिजे, पण आपल्या हाताला सुद्धा तो कडक लागला पाहिजे, असं आपल्याला शिजून घ्यायचा. त्यानंतर ना एक चाळणी घेतलेले, पातेलं खाली ठेवलेले, त्यामध्ये भात आपल्याला वेळून घ्यायचा. आता लक्षात ठेवा, आपण तांदूळ स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलेले, त्यामुळे जे पाणी राहिले ते पाणी तुम्ही लहान मुलांना प्यायला द्यायचं. आता चाळणीत भात आपण गरम असतानाच वरून झाकण ठेवायचं आणि भात असंच पातेल्यामध्ये, चाळणी पातेल्यामध्ये ठेवायची, म्हणजे राहिलेला भातसुद्धा शिजतो आणि मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो. आता इथे आपल्याला तडका द्यायचा आहे जिरीचा, पण भात पूर्ण थंड होऊन द्यायचा. गरम असताना तडका अजिबात द्यायचा नाही, नाहीतर भात तुटला जातो. म्हणून भात पूर्ण गार होऊन द्यायचा, मोकळा सुटसुटीत हाताने करायचा. पळीभर आपल्याला तेल घालायचं, त्यामध्ये भरपूर जिरी घालायची. जिरा राईस बनवते त्यामुळे जिरी भरपूर घालायची, हिंग घालायचा आणि त्यानंतर ना उकडून घेतलेला तांदूळ यामध्ये घालून हलकासा हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं. 5 मिनटं आपल्याला इथे झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची सगळ्यात शेवटी. परत एकदा भात हलक्या हाताने उलटा पालटा करायचा, 2 मिनटं गरम करून घ्यायचा. छान मोकळा सुटसुटीत असा आपला इथे जिरा राईस बनवून झालेला आहे. तुम्ही तसाही खाऊ शकता, डाळीबरोबर खाऊ शकता, कोणत्या एखाद्या भाजीबरोबर सुद्धा तुम्ही हा जिरा राईस खाऊ शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात सहज आणि पटकनी होतो. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.